श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या shahuVJ या यूट्यूब चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना. तर दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस गुढीपाडवा आहे. मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि मराठी नवीन वर्षातील पहिला दिवस, पहिला सण, साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी गुढी उभारल्यानंतर जेव्हा आपण गुढी उतरवतो तर गुढी उतरवल्यानंतर जे आपण गुढीला कडिलिंबाच्या पानांची फांदी लावत असतो, गुढी उभारताना जर ती कडिलिंबाची पानाची फांदी फेकून न देता त्याचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जो आपण तांब्यात जो गुढीवरती ठेवत असतो, गुढीवरती तांब्या असेल किंवा जो पेला असेल, जो काही आपण ठेवत असतो गुढीपाडव्याला, त्याचा पण एक आपण उपाय कर, करायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर गुढी उभारताना जो वरचा तांब्या असेल किंवा पेला असेल तो जर तुम्ही नवीन आणला आणि तो जर तुम्ही गुढीला लावला तर अतिशय उत्तम. बऱ्याच घरांमध्ये असं केलं जातं की नवीन तांब्या किंवा पेला गुढीपाडव्याला आणला जातो आणि तो गुढीवरती लावला जातो. पण असं जर तुमच्याकडे केलं जात नसेल तर तुम्ही जोही कोणता तुमचा तांब्या असेल किंवा पेला असेल तो घेतला तरीही चालेल, पण तुम्हाला हा विशिष्ट पद्धतीनं दान करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा आपल्या घरामध्ये ठेवायचा नाहीये. त्याच्यामुळे जर नवीन पेला किंवा तांब्या आणला तर अतिशय उत्तम आहे. आता सगळ्यात पहिला उपाय जो आपल्याला करायचा आहे तो म्हणजे नशिबाची साथ मिळवण्यासाठी. बघा, काम कोणतंही असू द्या, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, छोटं काम असू द्या, मोठं काम असू द्या, त्याच्यामध्ये जर आपल्याला नशिबाची साथ मिळाली, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर झाली तरच त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळतो. आणि जो काही मोबदला म्हणजे पैसा आपल्याला मिळतो त्याच्यामध्ये भरभराट राहते, तो पैसा शिलकीत राहतो. बऱ्याच वेळेला काय होतं बघा की आपण कष्ट तर करतोय, मेहनत तर करतोय, कामधंदा पण करतोय, पण त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळत नाही. अशा कष्टाला काहीही अर्थ उरत नाही. काय अर्ध वय झालं, पंचवीस वर्ष काम केलं, तीस वर्ष काम केलं, हातात बघितलं तर शेवटी काय काहीच नाही. त्याच्यामुळे मग छोटा असू द्या किंवा मोठा असू द्या, कमी पैसा येऊ द्या किंवा जास्त पैसा येऊ द्या, पण त्या पैशाला भरभराट असावी, पैशाला पैसा मागे शिल्लक राहावे व हीच आपल्या प्रत्येकाची इच्छा असते. आणि त्यासाठीच हा कडुलिंबाचा जो पहिला उपाय आहे तो अतिशय प्रभावशाली आहे, जो मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. कडुलिंबाची पानं जी गुढी उतरवल्यानंतर त्याची थोडीशी पानं आपल्याला काढून घ्यायची आहेत. आता पानं किंवा फांदी आहे त्याची पाने एकसारखी असे ओढून नाही घ्यायचं किंवा ओरबडून नाही घ्यायचं, तर एक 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 असं व्यवस्थित त्याचं पान काढून घ्यायचं. मग तुम्ही ती पाने अकरा घेऊ शकता, एकवीस घेऊ शकता किंवा अगदी न मोजता जरी तुम्ही थोडीशी पानं घेतली तरी चालतील. त्याची चांगली पानं तुम्ही घ्यायची आहेत, कुठेही फाटलेली किडलेली असू नयेत. ही पाने तुम्ही एखादा लाल कपडा किंवा पिवळा कपडा घेऊ शकता. अगदी छोटासा तळ हातात मावेल एवढा घ्यायचा आहे. त्यामध्ये ही पानं ठेवायची आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही नाणी किंवा सिक्के ठेवायचे आहेत. एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये अशी काही नाही नाणी ठेवा. तसेच पाच पाच ठेवा किंवा अकरा नाणी ठेवा. काही नाणी ठेवायची आणि त्याच्यासोबत हे जे कडुलिंबाची पानं आहेत ती ठेवायची आहे. त्यामध्ये एक नोट सुद्धा ठेवायची आहे. अगदी दहा रुपयाची ठेवली तरी चालेल, पन्नास रुपयांची ठेवली, पाचशे रुपयांची ठेवली तरी चालेल. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रिय असणारी एखादी वस्तू, जसे की केसराच्या एक दोन काड्या असतील त्याच्यामध्ये तुम्ही टाका. एक कवडी असेल, पिवळी कवडी बघा, माता लक्ष्मीला प्रिय असणारी पिवळी कवडी, त्याचबरोबर एखादं गोमती चक्र, त्याच्यानंतर कमळगड्ड्याचं बी असेल तर ते याच्यामध्ये टाकायचं. आपल्या आता आपल्याकडे जर दिवाळीला वगैरे आपण जी कुबेर पोटली वगैरे तयार केलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे सगळ्या या आपल्या ज्या वस्तू आहेत त्या मिळून जातील. पिवळी कवडी, गोमती चक्र, कमळगड्ड्याची बी हे हे आपले जुने असलेले वापरलं तरीही चालेल, नवीनच आणावं असं काहीही नाही, तर ते याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि लाल कपडा असेल तर लाल दोऱ्याने, पिवळा कपडा असेल तर पिवळ्या दोऱ्याने किंवा मग त्या कपड्याला त्याने त्याच कपड्याने गाठ मारली तरीही चालेल. आणि आता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्याची भरभराट राहावी अशी प्रार्थना करायची आहे. आणि ही जी पोटली आहे ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आता तिजोरी म्हणजे काय की प्रॉपर तिजोरीच आपल्याकडे असावी किंवा कपाटच असावं का, असा बराच जणांचा प्रश्न असतो की आमच्याकडे तिजोरी नाही तर मग हे कुठं ठेवायचं. तर तिजोरी म्हणजे एखादा डब्बा असेल किंवा एखादा बॉक्स असेल किंवा कपाटामध्ये जिथे कुठे तुम्ही किंवा डब्यामध्ये जिथे कुठे तुम्ही सोनं, पैसा जे काही असेल, साठवलेली रक्कम असेल जी जिथे ठेवता तीच आपल्यासाठी तिजोरी झाली. तर त्या जागेवर आपल्याला हे ठेवायचं आहे. आता मागच्या वर्षी जर तुम्ही हे उपाय केला असेल आणि हे ठेवलेलं असेल तर यावर्षी ते आपल्याला गेल्या वर्षीचं निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे आणि ही नवीन केलेली पोटली कपाटात ठेवायची आहे. परत पुढच्या वर्षी हे विसर्जन करायचं, नवीन ठेवायचं. या पद्धतीनं हा जो उपाय आहे तो पहिला उपाय आपण करायचा आहे. तुम्हाला पिरियड्स असतील, सुतक असतील तर तुम्ही हा स्वतः उपाय करू नका. सुतक असेल तर अजिबात करूच नका.
कारण हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुढी उभारावी लागते आणि सुतकामध्ये गुढी उभारणारच नाही, त्यामुळे सुतकात हा उपाय करून चालणार नाही. आणि पिरियड असतील तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हा उपाय केला तरीही चालेल. दुसरा उपाय जो आहे तो आपल्याला गुढी उतरवल्यानंतर त्याच्यावरचा तांब्या किंवा जो पेला आहे तो घ्यायचा आहे. तो घेऊन त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ भरायचे आहेत. मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं ते कसं करायचं ते सुद्धा सांगते. हा पेला किंवा तांब्या आपला छोटासा असतो. मग आपण काय करू शकतो की सव्वा किलो तुम्हाला तांदूळ आणायचे आहेत. स्पेशली असं मोजून सव्वा किलो तांदूळ तुम्ही आणा आणि त्या बॅगेमध्ये किंवा पिशवीमध्ये हा तांब्या किंवा पेला त्यामध्ये ठेवायचा आहे. त्याच्यावरती तांदूळ टाकायचे आहेत आणि हा तांब्या किंवा पेला ज्या बॅगेत ठेवायचा आहे म्हणजे त्या तांदळासहित हा तांदळाने भरून तो तांब्या असेल किंवा पेला असेल तर तो ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती एक हळकुंड ठेवायचा आहे, एक गाठी ठेवायची आहे, जी आपण गुढीला लावलेली आहे ती गाठी ती गाठी त्याच्यावर तुम्हाला ठेवायची आहे. आणि काही अकरा रुपये किंवा एकावन्न रुपये जे काही दक्षिणा तुम्हाला ठेवायची असेल ती त्याच्यावरती ठेवायची. त्यानंतर हे जे काही सगळं आपण घातलेलं सामान आहे ते पॅक करून किंवा बांधून तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल किंवा कोण कोणत्याही मंदिरात असेल, गुढी उभारल्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तिथं तुम्ही हे दान करायचं आहे. किंवा मंदिरामध्ये तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुमच्या आजूबाजूला कोणी घेणार असेल, जसं की कामवाल्या मावशी असतील किंवा घराच्या आजूबाजूला कोणी गरीब असतील जे हे बांधलेलं सामान घेतील, कारण आजकाल बरेच जण असं घ्यायला नको म्हणतात, त्यामुळे शक्यतो तुम्ही मंदिरामध्ये दान केलं तर अतिशय उत्तम. पण जर कोणी घेणार असेल तर त्यांना ते दिलं तरी सुद्धा हे चालेल. त्यामुळे हा अतिशय प्रभावशाली असा तोडगा आहे. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी हे दोन जे उपाय सांगितले आहेत ते साधे सोपे आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला काहीही वेगळं करण्याची किंवा मंत्र स्तोत्र म्हणण्याची आवश्यकता नाहीये. आवर्जून हे जे दोन उपाय आहेत ते तुम्ही करा. खूप छान, म्हणजे वर्षभर जे आपण म्हणतो की घरात पैसा खेळता राहणं किंवा घरामध्ये भरभराट होणं या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सोबत राहतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नशिबाची साथ मिळणं हे खूप गरजेचं असतं. तर नशिबाची साथ जी का आहे ती तुम्हाला वर्षभर मिळत राहील. तर या पद्धतीने हे दोन उपाय आहेत जे आपल्याला गुढी उतरल्यानंतर संध्याकाळी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.